हॅलो, ऐकूया kaviyatri shanta shelke यांची एक छानशी कविता. हे एक झाड आहे याचे माझे नाते, हे एक झाड आहे याचे माझे नाते, वाऱ्याची एकच झुळूक दोघांवरून जाते, वाऱ्याची एकच झुळूक दोघांवरून जाते. मला आवडतो याच्या फुलांचा वास, मला आवडतो याच्या फुलांचा वास, वासामधून उमटणारे जाणीव ओले भास. मला आवडतो याच्या फुलांचा वास, वासामधून उमटणारे जाणीव ओले भास. पहिल्यानेच याची मोहरताना फांदी, ठेवली होती बाळगाणी याच्या कटी खांदी. पहिल्यानेच याची मोहरताना फांदी, ठेवली होती बाळगाणी याच्या कटी खांदी. मातीचे झाड, झाडाची मी, माझी पुन्हा माती. मातीचे झाड, झाडाची मी, माझी पुन्हा माती. याच्या पानांवरच्या रेषा माझ्या तळहाती, याच्या पानांवरच्या रेषा माझ्या तळहाती. ढलपी ढलपी सुटून मुळे झाली सैल, ढलपी ढलपी सुटून मुळे झाली सैल. रुजते आहे झाड माझ्या रक्ताच्याही पैल, रुजते आहे झाड माझ्या रक्ताच्याही पैल. कधीतरी एके दिवशी मीच झाड होईन, कधीतरी एके दिवशी मीच झाड होईन. पानांमधून ओळखीचे जुने गाणे गाईन, पानांमधून ओळखीचे जुने गाणे गाईन. कधीतरी एके दिवशी मीच झाड होईन, पानांमधून ओळखीचे जुने गाणे गाईन, पानांमधून ओळखीचे जुने गाणे गाईन. Thank you.